नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 18 जुलै 2025 रोजचे आजचे आपण कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर या ठिकाणी जातं लाल कांदा, जास्तीचा दर आहे 1700 रुपये क्विंटल. बघा तसे हिंगणा या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल. सांगली या ठिकाणी बघा जात आहे लोकल कांदा, जास्तीत दर 1850 रुपये क्विंटल. पुणे गुलटेकडी या ठिकाणी जात आहे लोकल कांदा, जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर या ठिकाणी जास्तीचा दर 1700 रुपये क्विंटल. येवला या ठिकाणी उन्हाळी कांदा आहे, जास्तीत दर 1451 रुपये क्विंटल. नाशिक या ठिकाणी उन्हाळी कांदा आहे, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीत दर 1480 रुपये क्विंटल. बघा तसे लासलगाव विंचूर या ठिकाणी जाते उन्हाळी कांदा, जास्तीत दर 1780 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जुन्नर ओतूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 1810 रुपये क्विंटल.